नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शिंदे शिवसेना व अजित पवार गटाची युती फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युला. पुणे पिंपरी चिंचवड नंतर आता सोलापुरातही भाजप राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना महायुतीचं गणित बिघडलंय. सोलापुरात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. हॉटेल लोटस इथं झालेल्या या बैठकीत या युतीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. या युतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते सिद्धाराम म्हेत्रे यांच्यात महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती. भाजपसोबतची युती अंतिम न झाल्यानं शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली होती. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटानं स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या सोलापूर दौऱ्यानंतर दोन्ही पक्षातील युतींच्या हालचालींना वेग आला. सोलापूर महापालिकेच्या एकशे दोन जागांपैकी एकावन्न एकावन्न असा फॉर्म्युला ठरलाय. दरम्यान भाजपकडून सन्मानजनक जागा न दिल्यानं शिंदेच्या शिवसेनेनं राष्ट्रवादीसोबत जाणं पसंत केलं. दोघांचाही महापौर सोलापूर महापालिकेत असेल. राज्याच्या सत्तेत देखील आम्ही सोबत आहोत. याशिवाय नगरविकास आणि अर्थ खाते राज्यात आमच्या नेत्यांकडे आहे, त्याचा वापर करून सोलापूरचा मोठा विकास आम्ही करू, असं सिद्धाराम म्हेत्रे यांनी यावेळी म्हटलंय.